मित्रांनो, धावपळीच्या युगामध्ये जर आपल्याकडे वेळ नसेल, आमच्या ग्रामीण भागामध्ये भाजीपाला घ्यायला बाजार भरतो आणि त्या बाजारात महिला जातात, कारण त्यांच्याकडे बऱ्यापैकी वेळ असतो. शहरामध्ये तसा वेळ नसतो आणि तुम्हाला जर फ्रेश भाजीपाला हवा असेल तर ती पण सोय आता या ठिकाणी झालेली आहे. फ्रेश असा भाजीपाला हिंगे व्हेजिटेबल्सकडून तुम्हाला उपलब्ध केला जाईल. या ठिकाणी बघा तुम्ही, वांगे आहेत, टोमॅटो आहे, कारले आहेत, काकडी आहे, फ्रेश कांदा आहे. सध्या कांदे फार महाग आहेत. भाऊ, आपल्याकडे काय किलो चालू आहे कांदे?
कांदा पस्तीस रुपये किलो.
कांदे पस्तीस रुपये सांगतायत भाऊ, तुम्ही जास्त घेतले तर एक दोन रुपये ते कमी करतील. हे बघा, इकडे गाजर पण आहे फ्रेशमध्ये, वाटाणा आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता.
पत्ता नाही, कालपासून यायला.
हे बघा, कस्टमर त्यांना विचारतायत की तुम्ही रोज इकडे येणार आहात का. अशा पद्धतीने त्यांनी बजाजची गाडी घेतलेली आहे नवी कोरी. त्यांना आता बजाजच्या गाडीचे हप्ते भरायचे, त्यांची रोजंदारी पण काढायची.
आठ ते दहापर्यंत.
अशा पद्धतीने त्यांची दुकान आहे.
हा, इथं तिथं दोन तीन बिल्डिंगपर्यंत.
हे बघा, एक महिला त्यांना विचारते आहे की तुम्ही रोज येणार आहात का. म्हणजे प्रत्येकाला भाजीपाला हा रोज लागत असतो. तर नक्कीच तुम्ही यांच्या विजी शॉपला भेट द्याल आणि जर आपला व्हिडिओ पाहून आले तर त्यांना सांगा, ते अजून तुम्हाला दोन तीन रुपये डिस्काउंट देतील. तर चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर हिंगे भाऊ, एकदा काहीला सांगा की या आमच्याकडे म्हणून.
या आमच्याकडे भाजी घ्यायला ताजी ताजी.
हां, या आमच्याकडे भाजी घ्यायला ताजी ताजी. लक्षात ठेवा, ताजी भाजी मिळेल तुम्हाला, अतिशय सुंदर. आणि मोठा काही कार्यक्रम असेल तर नक्की त्यांना कळवा. दादा, कधीपासून करता व्यवसाय?
हा व्यवसाय दोन हजार सोळापासून आहे.
बरं, आणि पहिले गाडीवर होता की हातगाडी होती?
हातगाडी होती.
हातगाडी होती.
हम्म.
मग आता ही गाडी कधी घेतली आपण?
ही गाडी घेऊन पंधरा दिवस झाले.
बरं, साधारण किती रुपये लागले आपल्याला सगळं?
टोटल तीन लाख दहा हजार गाडीचे.
फक्त गाडीचे? मग आता हे भाजीपाला वेगळा घ्यायचा,
हे भाजीपाल्याचा कमी जास्त दहा बारा हजाराचा आहे.
रोज घ्यावा लागतो असा?
म्हणजे एक दिवस आड करू.
हा, जो संपला तो घ्यायचा, बाकी आपण फ्रेश भाजीपाला देतो.
हां, जे संपला ते घेत चालायचं. फ्रेश भाजीपाला.
बरं, आणि नाशिक शहरात कोणत्या कोणत्या परिसरात जातो आपण?
इंदिरानगर, दीपाली नगर, आपलं साईनाथ नगर, इकडं पाठीमागं जॉगिंग ट्रॅक.
बरं बरं, आणि कोणाला जास्त भाजीपाला हवा असला, जसं की दहा किलो टोमॅटो पाहिजे, वीस किलो कांदे पाहिजे, तुम्हाला या मोबाईल नंबरला संपर्क केला तर घरपोच द्याल का?
हा, घरपोच मिळेल.
बरं, तर मित्रांनो, भाऊंनी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल आणि तुम्हाला वेळ वेळ नसेल तुमच्याकडे, घरामध्ये कधी कधी माणसं कमी असतात, कार्यक्रम असतो, तर तुम्ही भाऊंचा हा समोर नंबर आहे nine six two three two six two four double four या नंबरला जर तुम्ही कॉल केला, हिंगे व्हेजिटेबल नावाने त्यांचं शॉप आहे, चालतं फिरतं दुकान आहे.
हिंगे व्हेजिटेबल नावानं आपलं दुकान.
कुठलाही फंक्शन असेल तर भाऊंना तुम्ही कॉल करा, क्वांटिटी सांगा की तुम्हाला वीस किलो तीस किलो जोही भाजीपाला हवा असेल, मग त्यातमध्ये बटाटे असतील, गाजर असेल, लिंबू असेल, अद्रक असेल, लसूण असेल, तुम्हाला फ्रेश भाजीपाला हिंगे भाऊ आणून देतील. आणि त्यांनी फार मोठी अशी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, तर नक्कीच त्यांच्याकडनं भाजीपाला घ्या आणि त्यांना सहकार्य करा.
बघू शकता तुम्ही, एकदम फ्रेश असा भाजीपाला आहे. दादा, हे आपण कुठून घेतो भाजीपाला?
हे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती.
बरं, हे पंचवटीमध्ये जे अ, भाजीपाला मिळतो तो.
हां, मेन मार्केट आपलं.
तर मित्रांनो, शेतकरी आपला फ्रेश भाजीपाला पंचवटी बाजारमध्ये घेऊन येत असतात आणि तोच भाजीपाला पहाटे पहाटे भाऊ जाऊन घेऊन येतात आणि अतिशय फ्रेश आहे. बघा, संध्याकाळी जवळपास सहा वाजलेले आहेत तरी भाजीपाला एकदम फ्रेश आहे. तुम्हाला या ठिकाणी बीट मिळू शकतील, ढोबळी मिरची आहे, कोबी आहे, हो.
टमाटर, वांगे पलीकडून.